नमस्कार मित्रांनो मित्रांनो माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आताची जे काही नवीन अपडेट आहे हे ज्येष्ठ नागरिकासाठी आहे. आता शासनाने नवीन एक राजपत्रक तयार केलेलं आहे ज्येष्ठ नागरिकासाठी. त्यांच्या मानधनामध्ये आता वाढ करण्यात आलेली आहे. नेमकी किती वाढ करण्यात आलेली आहे आणि त्यांना अजून कोणकोणत्या सुविधा हे ज्येष्ठ नागरिकांना देण्यात आलेल्या आहेत, या आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याची माहिती पाहणार आहोत आणि ते राजपत्रक पाहणार आहोत. नेमकी कोणकोणती सुविधा आता ज्येष्ठ नागरिकासाठी शासनानं केलेली आहे आणि जे काही मानधन होतं दीड हजार रुपये, या दीड हजार मानधनामध्ये आता शासनाने नेमके दीड हजारावरून नेमकं किती मानधन हे शासनानं आता त्यांना देण्याचं ठरवलेलं आहे, या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्राला शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटत जातील. चला तर मित्रांनो, मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊ आणि त्या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे की जे काही राजपत्रक आहे या राजपत्रकामध्ये नेमकं शासनानं ज्येष्ठ नागरिकांच्या मानधनामध्ये किती प्रमाणात वाढ केलेली आहे आणि अजून कोणकोणत्या सुविधा हे ज्येष्ठ नागरिकांसाठी शासनानं घोषित केलेल्या आहेत, आता ते या राजपत्रकामध्ये पूर्णपणे माहिती दिलेली आहे. चला तर मित्रांनो, मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊ आणि त्या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे की नेमकं राजपत्रकामध्ये काय काय नमूद केलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, हे जे काही राजपत्रक काढलेलं आहे शासनानं पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी ही शासनानं निर्गमित केलेलं आहे आणि या राजपत्रकामध्ये असं भरपूर असे जे काही मानधन आहे याच्या मानधनामध्ये सुद्धा आता वाढ केलेली आहे. चला तर मग हे राजपत्रक पाहूया आपण. या ठिकाणी महाराष्ट्र विधिमंडळ सचिवालय यांच्यामार्फत हे आलेलं आहे. तर पाहूया, महाराष्ट्र विधानसभेत दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पुनर्स्थापित करण्यात आलेले खालील विषयक महाराष्ट्र विधानसभा नियम एकशे सोळा अन्वये प्रसिद्ध करण्यात येत आहेत. म्हणून हे विषय आहेत या याच्यात मांडलेले आहेत मंत्रिमंडळामध्ये आणि मांडून हे आता प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. तर थोडं खाली गेल्यानंतर आपल्याला पाहू शकतो या ठिकाणी सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक बहात्तर महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना राज्य शासनातर्फे सेवा सुविधा इतर देण्याबाबतचा विधेयक याच्यामध्ये पारित केलेला आहे आणि पाससुद्धा झालेला आहे. दोन हजार पंचवीस पहा याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे. या विधेयकास महाराष्ट्र राज्याचे ज्येष्ठ नागरिक सेवा सुविधा इत्यादी देण्याबाबतचा अधिनियम दोन हजार पंचवीस असे म्हणावे लागणार आहेत आणि जी याचा काही जी आर आहे हे तो तात्काळ अंमलात येणार आहे. या ठिकाणी हे सुद्धा स्पष्टपणे यानं सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, पाहू शकता याची जी काय व्याख्या आहे याच्यामध्ये काय सांगितलं, इतरत्र काही असलेले तरी जेष्ठ नागरिक म्हणजे महाराष्ट्रातील जे व्यक्तींचे पुरुष अथवा महिला यांचे वय किमान पासष्ट वर्षापेक्षा अधिक व आहे अशी व्यक्ती. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, ज्या व्यक्तीचे वय पासष्ट वर्षाच्या वरी असेल अशाच व्यक्तींना हे जेष्ठ नागरिक म्हणल्या जातं आपल्या राज्यामध्ये. तर यांच्यासाठी जे काही सुविधा आता यानं दिलेल्या आहेत ते पाहू शकता या ठिकाणी तुम्ही. जेष्ठ नागरिकांना आर्थिक सहाय्यक म्हणून दरमहा सात हजार रुपये देण्याचा निर्णय आता शासनानं घेतलेला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, सात हजार रुपये देण्याचा निर्णय आता शासनानं घेऊ घेतलेला आहे. पंधराशे रुपयावरून सात हजारापर्यंत आता यांचं मानधन होणार आहे. जेष्ठ नागरिक आजारी असल्यास त्यास आता पाच लाख रुपयापर्यंत शासकीय निमशासकीय रुग्णालयामध्ये मोफतसुद्धा आरोग्यसेवा त्यांची केली जाईल. तर तुम्ही या ठिकाणी बी पाहू शकता दोन नंबरचा ऑप्शन बचं की पाच लाखापर्यंत त्याला जे जे काही आजारी वगैरे झाल्यास त्यांना पाच लाखापर्यंत मोफत सुविधा आता शासन देत आहे. त्याच्या खालचं तुम्ही पाहू शकता, जेष्ठ नागरिकांना दरवर्षी महाराष्ट्र दर्शनासाठी पंधरा हजार रुपये हे अनुदानसुद्धा आता देण्याचा निर्णय हे शासनानं घेतलेला आहे. दर्शनासाठी जे काही जेष्ठ नागरिक फिरत असतात आता त्यांना पंधरा हजार रुपये अनुदान हे शासन देणार आहे. जेष्ठ नागरिकांना वारस नसल्यास किंवा वारस त्यांच्या सांभाळ करीत नसल्यास शासनामार्फत जेष्ठ नागरिकांची राहण्याची व जेवणाची इत्यादी सर्व व्यवस्था सुद्धा केली जाणार आहे. तर मित्रांनो पाहू शकता, ज्यांचे मुलं त्यांना जर पोसत नसतील तर त्यांच्यासाठी सुद्धा आता फार चांगलं झालेलं आहे. जेष्ठ नागरिकांच्या विविध समस्या व तक्रारीचे निवारण करण्यासाठी टोल फ्री हेल्पलाईनसुद्धा आता शासनानं सुरुवात करायचं ठरवलेलं आहे. तर मित्रांनो पाहू शकता याच्याचे उद्देश काय म्हटले आहेत. महाराष्ट्र राज्यात दिवसेंदिवस जेष्ठ नागरिकांची संख्या वाढत आहे. अनेक जेष्ठ नागरिकांची आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची आहे. काही जेष्ठ नागरिक निराधार अवस्थेत जीवन जगत आहेत. वृद्धापकाळात त्यांची विविध शारीरिक व्याधी जडलेली असतात. औषधोपचार घेण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नसतात आणि त्यांना कोणी आर्थिक मदतही करत नाही. अशा परिस्थितीत सत्तर वर्षावरील वृद्धासाठी केंद्र शासनाने प्रधानमंत्री आयुष्यमान वय वंदना योजना रेल्वेतर्फे साठ व त्यावरील वर्षे वय असलेल्या महिलांना रेल्वे तिकिटामध्ये पन्नास टक्के आणि पासष्ट व त्यावरील वय असलेल्या पुरुष प्रवाशांना पन्नास टक्के तिकिटामध्ये सवलत दिलेली आहे. राज्य परिवहन महामंडळाने जेष्ठ नागरिकांना व पुरुषांना तिकिटामध्ये पन्नास टक्के सवलत दिलेली आहे. जेष्ठ नागरिकांच्या वयाची अट वेळोवेळी योजनेसाठी वेगवेगळे आहे. प्रस्तावित योजनेसाठी किमान वय पासष्ट वर्षे पूर्ण व त्यावरील वर्ष वयाची अट ठेवणे आवश्यक आहे. केंद्र व राज्य शासनाच्या जेष्ठ नागरिकांसाठी आखलेल्या योजना अपुऱ्या आहेत. त्यामुळे शासनाने ज्येष्ठ नागरिकांना अधिक सोयी सवलती देण्यासाठी कायदेशीर तरतूद करणे ही विधेयकामध्ये मुख्य उद्देश आहे. तर पाहू शकता मित्रांनो, शासनाने आता भरपूर जे काही सुविधा आहेत हे म्हाताऱ्या माणसासाठी आणलेले आहेत. या ठिकाणी पूर्णपणे दिलेलं आहे. विधेयकाच्या खंड तीन अन्वये वयाची पासष्ट वर्षे पूर्ण करणाऱ्या रा राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना मानधनापोटी दरमहा सात हजार रुपये आर्थिक सहाय्य देण्याचा निर्णय हे शासनाने घेतलेला आहे. आणि पाच लाख रुपये पर्यंतचा जे काही शासकीय किंवा निम्मशासकीय दवाखाने असतात या दवाखान्यामध्ये मोफत त्यांचा आरोग्यसेवा ही आता करण्यात येणार आहे. आणि पंधरा हजार रुपयापर्यंत जे काही अनुदान आहे ज्येष्ठ नागरिकांना हे महाराष्ट्र दर्शनासाठी देण्यात येणार आहे. दरवर्षी पंधरा हजार रुपये आता देण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही या ठिकाणी जे काही शासनाने फार सवलती आता ज्येष्ठ नागरिकासाठी म्हणजे म्हाताऱ्या माणसासाठी आणलेल्या आहेत. जे काही दीड हजार रुपये मानधन होतं या दीड हजार मानधनामध्ये आता वाढ करून हे मानधन सात हजारावर नेलेलं आहे. आणि दवाखान्यासाठी सुद्धा आजारी पडल्यास त्यांना पाच लाखापर्यंत जे काही शासकीय निमशासकीय दवाखाने असतात त्याच्यामध्ये पाच लाखापर्यंत त्यांचा उपचार आता केला जाईल. आणि महाराष्ट्र दर्शनासाठी त्यांना पंधरा हजार रुपये हे अनुदान आता शासन देणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्राला शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटत जातील. चला तर मित्रांनो, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.